SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील माऊली लॉन्स परिसरात 26 वर्षीय युवकाचा कोयत्याने वार करीत खून. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या माऊली लॉन्स परिसरात 26 वर्षीय युवकाचा डोक्यात कोयत्याने वार करत खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, नाशिकच्या अंबड पोलीस ठाणे हद्दीतील माऊली लॉन्स परिसरातील महालक्ष्मी नगर समाज मंदिराजवळ प्रशांत भदाने, वय वर्षे 26, या युवकाचा 8 दिवसांपूर्वी किरकोळ वाद झाला होता. या वादातून पाठलाग करून दोघांनी कोयत्याचे वार हे डोक्यात करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत यांसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करून पंचनामा केला आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. परिसरात भीतीचे वातावरण असून नाशिक शहरात खुनांची मालिका सुरूच असल्याने सामान्य नाशिककर मात्र भयभीत झाला आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनीला डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.